यवतमाळ जिल्ह्यात आर्य वैश्य समाजाचा डंका. जिल्ह्यात 7 नगरसेवकांनी मारली बाजी. आर्य वैश्य समाज हा फक्त व्यापारी आहे असे म्हटले तरी हा समाज आता समाजकारणातही व राजकारण क्षेत्रातही तेवढ्याच प्रमाणे उतरलेला दिसत आहे. आर्य वैश्य समाजभूषण माननीय माजी मंत्री श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या पावलावर पाऊल ठेवून आर्य वैश्य समाज पुढे राजकारणातही जात आहे. म्हणूनच यवतमाळ जिल्ह्यात तब्बल 7 आर्य वैश्य समाज बांधवांनी बाजी मारून नगरसेवक पदावर विराजमान झाले आहे. प्रमुख म्हणजे यवतमाळ जिल्ह्याचे आर्य वैश्य समाजाचे जिल्हाध्यक्ष उमरखेड येथील रहिवासी श्री सुरेंद्र कोडगीवार, दुसरे दिग्रस येथील आर्य वैश्य समाजाचे अध्यक्ष श्री सचिन भाऊ बनगिनवार, तिसरे आर्णी येथील संजय बंडोपंत व्यवहारे, चौथे पुसद येथील सौ अश्विनी विक्रांत जिलेहवार, तसेच पाचवे पुसद येथील दुसऱ्या नगरसेविका सौ धनश्री धनंजय डुबेवार, सहावे यवतमाळ येथील सौ सपना संजय उपगनलावार, सातवे पांढरकवडा येथील सौ प्रियंका स्वप्नील बोकिलवार या 4 नवतरुणी रणरागिनी अशा ह्या 7 जणांनी यवतमाळ जिल्ह्यात आर्यवैश्य समाजाच्या शिरपेचात मानाचा तुरा रवल्याने यांचे सर्वांचे वासवी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक किरण मुक्कावार यांचेकडून स्वागत व पुढील वाटचालीस शुभेच्छा. संकलन मुख्य संपादक वासवी न्यूज चॅनल किरण मुक्कावार.